आपण जे कालिदास सभागृह इथे पोचलेलो आहोत आणि आता आपण अ, गाडी आतमध्ये घेतोय. आपला शो सुरू होणार आहे लवकरच. फोक आख्यान.
शो नाही, कार्यक्रम.
शो मधले आहात का तुम्ही?
नाही, पण आम्ही प्रिपेअर होऊन आलोय.
तसं केलंय. अच्छा, नाचण्या नाचण्याकरता.
येस, फाय करून डायरेक्ट शोला.
ऑफिस करून
एट टू फाय बाय आरेवाले आहेत ना.
एकदम इथे रेकॉर्ड झाले.
बघा तर सगळ्या रेकॉर्ड होते.
वीस हजार.
मयूर, सांग आपण कुठे होतो?
सो आम्ही आज फायनली खूप दिवसाच्या प्रयत्न, अथक प्रयत्नानंतर आम्हाला आज फायनली आम्हाला तिकीट भेटलंय, ते पण फोक आख्यानाचं. आणि संध्याकाळी साडेसातचा शो आहे आणि आता आम्ही निघा, आता वाजले पावणे सात.
ओके.
तर आम्ही आता पोहोचलोय सायप्रसला आणि तिकडून घेतली आहे मँगो क्रीम आणि आता आम्ही मँगो क्रीम खाऊन आम्ही चाललो आहे शो बघायला.
अच्छा, आणि तू धनाला thank you नाही बोलला जिने.
Thank you so much धना, तू आमच्यासाठी सहा तास लाईन लावून आमच्यासाठी तिकीट काढलं, त्याच्यासाठी मनापासून आभार.
आणि निखिलला शिवी नाही दिलीस.
दाखवू, जाऊ दे आता, बस झालं एवढंच. चांगलं नसेल तर लक्षात ठेवा.
चांगले.
मला बघून.
वाव.
खा, आईस्क्रीम वाली क्रीम नाही ती.
फक्त मँगोचे ते अल्फान्सो नाही आता.
ठीक आहे, केकची क्रीमच आहे यार.
पपई टाकले.
शंभर रुपयाचा केकचा क्रीमचा बॉक्स आहे. कितीला भेटलाय?
दोनशे.
चुत्या बनवला तिने तुला. माझ्या घरी तुला क्रीममध्ये आंघोळ घालतो नका, ते बर्डन येतं रे असं काय बोलत असेल तर.
मी बोलू का?
हा.
आणि अशा रीत्या आपण जे कालिदास सभागृह इथे पोचलेलो आहोत आणि आता आपण अ, गाडी आतमध्ये घेतोय.
जरा जरा स्ट्रेच कर.
आपला शो सुरू होणार आहे लवकरच. फोक आख्यान कार्यक्रम सुरू होणार आहे.
शो नाही, कार्यक्रम.
सॉरी, कार्यक्रम. चुकीला माफी नाही, पण चुकीला माफी द्यावी.
शो मधले आहात का तुम्ही?
नाही, पण आम्ही प्रिपेअर होऊन आलोय.
तसं केलंय. अच्छा, नाचण्या नाचण्याकरता.
येस.
असं वाटतं तू हायटेड आहे त्याच्यामध्ये.
पण निघालाय.
निघालाय बोलला, बघ ना भाई, इथे मला जीव हे होतोय. खालीवर खालीवर खालीवर.
का जीव खालीवर होतो?
अरे विजय, एक्साइटमेंट असतं ना, नाही भेटलं, लेट आला, तिकीट नाही भेटलं, तिकीट घरी राहिलं. एक तर मुश्किलीने तिकीट भेटलंय. नाही एंट्री.
कोण ओळखीचं वाटतंय का बघ रे.
हा
हा, भेटू शकता आपले आपले.
बाबा
अरे ही वा.
पाहिजे अजून अजून.
नमस्कार नमस्कार. कसं आहे भाई? हा मॅडम, एट टू फाय करून डायरेक्ट शोला.
काय म्हणतोस, कसं आहे ऑफिस करून?
एट टू फाय बाय आरेवाले आहेत ना.
अजून दोघं निघाले ऑफिसचे आपल्या.
आल्याच ना सगळे.
आता कसं बंद चालू बंद करा थोड्या वेळाने.
ब्लॉगसाठी फुटेज पाहिजे मला. हिचं पण दाखवतो ना. हे बघ, प्रतीक्षाची प्रतीक्षाची टीम मेंबर काम नाही करून आले, डायरेक्ट लॉगआउट करून आले.
टॅग कर.
वर्क फ्रॉम हो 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 कॅमेरा. अबे तीन बोललोय.
नाही खाऊ शकत मी. चटणी नकोय मला.
आई.
मला दिला ना त्याने एक. हा बना विदाउट चटणी.
अबे ये वाला मसाला नाही बोल रहा.
अरे मसाला वडापाव आहे हा.
हा मयूर का
भीती वाटते मला, बाकी काही नाही.
एक बाईट पाहिजे. देत पण नाही
चालू आहे. तुला म्हटलं मगाशी मी हा त्रास आहे याचा आणि दाखवलं मी आलाय
आता तर परत आता तूच दाखवलं.
म्हणून या साईडला आलो ना असा.
तुम्ही असं केलं लगेच बोलताना आता.
कसला त्रास आहे तुला?
मला पोट दुखतंय.
Be specific, be specific.
पुढचं पुढचं की मागचं?
हा आहे फोटो. ठीक आहे.
हे आहे जोस जोस अलाशिया मुकेल.
कमेंट कमेंट.
नमस्कार.
Mayur want to say something about her?
Hallelujah. नाही भाई, डिलीट करे, डिलीट करे.
हेलाल
सापडला. हा आता परत.
आणि ज्याचा ज्याच्याकडे आमचं ज्याच्याकडे तिकीट तो अजून आलेला नाही आहे. मला असं वाटतं तो ट्रॅफिकमध्ये अडकला आहे आणि त्याला यायला अजून कमीत कमी दहा पंधरा मिनटं लागतील.
ह्याचे दोनशे कट करतो.
नाही नाही तो माझा कॉन्टेंट येतोय तुला दोनशे पन्नास पाचशे पन्नास रुपये एक्स्ट्रा.
आणि आता आम्हाला सगळ्यांना अँझायटी अटॅक्स येत आहेत.
हा ना, आम्ही आमच्या आता आम्हाला कोणतरी भेटलेला, त्यांच्याकडे तर तिकीट पण नव्हतं, पण ते पहिले आत गेलेत
हा, त्यांचं तिकीट भूषण भावाच्या प्रमाणे गोल्डन आणि काळ्या कलरचं दोन होते, तर ते वरचं तिकीट नाहीयेच, खालचं आहे.
आणि आमचं फक्त हा आम्ही खालच्या दर्जाचं आहे, पण आम्ही वरती बसणार आहे. कार घेऊन आलाय का?
पाच मिनिटात तीन मिनिटात मयूरला सुसू करायची.
नाही मी थांबेल आता, मला गेली सुसू. जाऊ दे, सगळं बोलतोय आपण, काय काय बोलतोय.
येणार ना सगळे येणार.
हा ना, हा भाई.
अरे बंद कर ना
आणि हा येडा हा एडिट नाही करत, असं अख्खाच्या अख्खा टाकतो, कट पण नाही करत.
आता, असं वाचायला लागेल मग.
रॉ म्हणतात रॉ.
आम्ही मध्ये मध्ये विसरून जातो की कॅमेरा चालू आहे. मला मी आधी सायकल लावतोय, तुम्हाला कळलं पाहिजे
म्हणजे तुझ्या अंडर झाले ना तयार, म्हणून मला लागले आयुष्यात. मला अडाणी बोलतो, दहा वेळा कॉल करतो मयूर हे काय करू,
तुझं चालूच आहे.
डेडलाईन चांगली होती.
जाऊ दे ना, नको.
मयूर गेला, मयूर करणार गेला.
मी मस्करी करतो मयूर,
तो लक्षात ठेव.
तुला कॉन्ट्रो पाहिजे ना
तू लक्षात ठेव, इथे इथे रेकॉर्ड झाले ते.
हे मला
बघा तर सगळ्यांकडे होते.
माझे वीस हजार.
अभिची चूक नाही, अभिची नाही, मयूर मयूर
काय very bad.
Very bad.
Bag आहे. बाल्कनी ए तिकडे थांबा, मुतून जातो आम्ही. ए ए मुतून घ्या, मुतून घ्या, ए मुतून घ्या, मुतून घ्या, अरे मुतून घ्या ना.
आला तुला म्हणून तिकीट घेत नव्हतं मी. हे काय घेऊन आला?
अरे याच्यात कॅमेराचं आहे सगळं.
ड्रोन आहे का?
नाही
जरा इकडे येशील पटकन.
चालू तर आहे कॅमेरा, बंद करतो तो.
हे आता बघा एच आर एच आर कसे सुसू करतात बघा.
दुसरा दुसरा ए
ए तो नको, असिस्टंट मॅनेजर आहे, वेळ लागला इथे.
ए
झालं, केली घाण केली आहे ती.
सॉरी.
लोचनात पाहिली भगव्या झेंड्याचा गडावर भरले.
येळवणी भरलय वार घाटा.
आपला आता तू कर ब्लॉगचा एंड.
हा, ठीक आहे.
स्टार्ट आम्हीच केलाय.
तर एक प्रण करूया, प्रण.
काय म्हणतो?
आज तुम्ही लोकांनी काय बघितलं सगळे म्युझिकलला? आपण या वर्षाच्या एंडपर्यंत कुठला तरी एक म्युझिकल गोष्ट शिकायचा हे करूया.
येस. हा हा
काय बोलतात मराठीत त्याला?
प्रण करूया, प्रण घेऊया,
हा हा, एक एक काहीतरी शिकायचं.
प्रतिज्ञा करूया.
प्रतिज्ञा घेऊया.
हा, सुरू करायचं. ठीक आहे.
ऍक्च्युली डन.
अभि इन
या या.
शिकवणार कोण हा प्रश्न आहे, पण ठीक.
मयूर डन.
येस.